जावयाची घोड्यावरून मिरवणूक तर सर्वांनी पाहिली असेल, मात्र बीड जिल्ह्यातील विडा गावात जावयाची मिरवणूक काढली जाते, पण ती गाढवावर. लाडक्या जावयाला गाढवावर बसून मिरवताना अख्खं गाव डीजेच्या तालावर, महिलाही मागे राहत नाहीत. गाढवस्वारीचा मानकरी जावई. सासरवाडीत जावयाचा मान मोठा, पण गाढवावर बसलेला जावई व त्याच्यासमोर नाचणारे मेहुणे मंडळी पाहिल्यावर ही मिरवणूक आहे का धिंड आहे हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. मात्र बीडच्या विडा गावात वाजत गाजत गाढवावरती बसून मिरवणूक काढण्याची शेकडो वर्षाची परंपरा आहे. अखंडित असलेल्या या परंपरेत आतापर्यंत तब्बल नव्वद जावयांना गाढवावरती बसवून वाजत गाजत मिरवणूक काढलेली आहे. धुळवड म्हटलं की गावचे जावई भूमिगत होतात, मात्र शेर असलेल्या जावयाला मेहुणी मंडळी सव्वा शेर भेटते आणि पाताळातून शोधून काढते. या शोध मोहिमेत गावातील महिला देखील सहभागी होतात आणि मग सुरू होतो जावयाची गंधर्व स्वारी. यावर्षी गाढवावर स्वार होण्याचा मान शिंदी गावचे संतोष नवनाथ जाधव यांना मिळालाय.
आणला, तो रात्रीच आमच्या हातावर तुरी देऊन पळून गेला. परत दुसरा संध्याकाळी पकडला, तो साडे अकरा बाराच्या दरम्यान पळाला आणि परत आम्ही त्याला शोधण्यासाठी साडेतीन पर्यंत जागून त्याची शोध मोहीम सुरू केली, पण तो नाही सापडला.
परिश्रम केला.
परत सकाळी साडेपाचला उठून त्याच्या पाठीमागे जावं लागलं आणि अखेर तो सापडला. असं शंभर टक्के.
पण ती पळून जायचा प्रयत्न करतात. हो.
हा, आमच्या हातावर कधीही तुरी देण्याचा प्रयत्न करतात, पण आम चार पाच जणांची टीम असते, त्याला सोबत घेऊन चालावं लागतं.
ही आमची सात आठ जणांची टीम आहे. ज्योतिराम घोरपडे, अं, गोविंद देशमुख, महादू मामा, मी स्वतः. तर आम्हाला जावई शोधायला जाताना एवढं म्हणजे अं, सामना करावा लागतो कुठल्या कुठल्या गोष्टीचा. आम्हाला इतके घाण घाण बोलते ते धरताना की आम्हाला ते ऐकू सुद्धा वाटत नाही. पण काय मजबुरी आहे, मजबुरी ती परंपरा आम्हाला त- अबाधित चालू ठेवायची, त्यामुळे आम्ही त्यांना धरण्याचा प्रयत्न करतो. हा आम्ही काल एक धरला होता अशोक अं, भोसले नावाचा, तो इलेक्ट्रिकलचं काम करतो. त्यांनी मला आम्हाला म्हणलं की बाबा थोडं काम आहे, मी घरी येऊन आलो, बायकोने बोलवलं, एक महत्त्वाचं काम आहे, मी लगेच आलो. पण त्यांनी काय केलं, तो घरी गेला ते आलाच नाही, घराला लॉक लावून ते पळून गेला. मग आम्ही दुसरा साडेसहा वाजता गोविंद देशमुख, आमचे राजूबा घोरपडे, माधव मामा यांनी काय केलं, एक टीम तयार केली आणि दुसरा सिंधून जाऊन आणला. तो तिथून आपला होता चिंचाच्या झाडावर, चिंचा झाडावर त्याला तिथून कसं तरी आणलं, रात्री साडेसहाला ठेवलं तिथं ग्रामपंचायतीमध्ये कैद करून. पण बाकीचे जे सोबत जे गार्ड असते ते झोपले, झोपले रे गेला पळून. पळून गेल्यामुळे मग आम्हाला टेन्शन आलं, आता आणायचा कुठून ऐनवेळी, ऐनवेळी आणायचा कुठून. मग आम्ही काय केलं, सकाळी मग गोविंद आप्पा आणि यांची टीम साडेपाच वाजता आम्ही एक वकिलाला धरायला गेलो. एक चांगले नावाजलेले वकील आहेत, एन आर देशमुख म्हणून, सॉरी एन आर शिंदे म्हणून. पण ते काय घडलं नाही. त्यांची मुलगी म्हणली माझ्या पप्पाला धरलं तर मी आत्महत्या करील. मग ते त्यांना आम्ही सोडून दिलं. मग आम्हाला येताना परत हे भेटले, ह्यांना धरून आम्ही आणलं आणि आणि गाडावर बसून आम्ही त्यांची पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढली आणि त्यांना मानपन्ना सन्मान करून सासऱ्याकडून अंगठी देऊन आम्ही त्यांचा सन्मान केला.